Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे फुलवरची भाजी. तुम्ही म्हणणार की आम्ही पण भाजी बनवतो फुलवरची, पण फुलवरची भाजी माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही एकदा ट्राय करा. भाजी अशी आहे की पाहुणे आल्यानंतरही नक्की बनवा, खूप टेस्टी आहे आणि ह्याच्यासाठी मसाला कोणताही आपल्याला बनवायला लागणार नाही आणि जास्त काय वेळ पण नाही घेणार. एक 10 मिनिटात ही भाजी बनते. तर स्वच्छ एकदम साफ करताना भाजी अशी फुलं करायची आणि ती फुलं तोडायची नाही. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे. इथे पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये अर्धे चमचा हळदी पावडर टाकायची आणि त्याच्यामध्ये आहे ना फुलवर बॉईल करून घ्यायची. बॉईल करून म्हणजे एक 50%, जास्त नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने बनवा, खूप टेस्ट येतो बघा. जशी आपण हॉटेलमध्ये खाता अशीच भाजी लागते. झाकण लावून बंद करायचं. इथे बघा गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान असं गरम झालं पाहिजे. आणि इथे आहे ना आपण कांदा टाकायचा. कांदा जास्तच लागेल इथे. कारण ह्याच्यामध्ये आहे ना मसाला कोणता टाकायचा नाही आहे आपल्याला, तेव्हा कांदा जास्त लागेल. इथे कांद्याला आपण गोल्डन कलर करून घ्यायचा आहे जास्त.
तर इथे ब्राऊन कलर कांद्याचा झालेला आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकायची. इथे मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही कधी पण भाजी बनवायची असेल ना तर कुटून घ्या, नक्की टेस्ट येतो भाजीला. इथे एक टोमॅटो टाकायचा. टोमॅटो फक्त सॉफ्ट झाला पाहिजे. इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. इथे कांदा बघा गोल्डन कलरवर झालेला आहे. तर आपण इथे आहे ना सुके मसाले टाकायचे. हल्दी पावडर मी चिमूटभर पहिले टाकलेली आणि आता चिमूटभर टाकलेली आहे. धना पावडर अर्धी चमचा आहे, गरम मसाला अर्धी चमचा आहे आणि पावभाजी मसाला अर्धी चमचा आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, कलरसाठी आहे, 1 चमचा आहे. मसाले तेलावर छान असं परतून घ्यायचं. मसाल्याला कलर बघा एकदम सुरेख आलेला आहे. इथे फुलवर बॉईल केलेली, ती पिवली आहे कारण त्याच्यामध्ये हल्दी पावडर टाकलेली आणि जास्त शिजवलेली नाही आहे, फक्त 50% शिजवून घ्या.
इथे बॉईल केलेलं पाणी आहे. नेहमीच बॉईल केलेलं पाणी घ्या, भाजी लवकर शिजते आणि गॅस पण बचत होतो. तुम्हाला किती पाणी पाहिजे ते तुमच्यावर आहे. इथे ढाकण लावून ठेवायचं आणि स्लो गॅसवर एक 10 मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. ते 10 मिनटं झालेली आहेत आणि बघा छान अशी भाजी शिजलेली आहे. आणि कलर पण बघा एकदम सुरेख आलेला आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आणि वरून कोथिंबीर टाकायची. फुलवरची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.